वैजापूर लाडगाव रोडवर बस स्टँडसमोर अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परने न्यू हायस्कूलमध्ये पाचवीला शिक्षण घेणाऱ्या साईनाथ रामनाथ निंबाळकर वय वर्ष 11 असे मयत विद्यार्थ्याला चिरडले. तो सायंकाळच्या 4 वाजेला शाळा सुटल्यावर सायकलीवर घरी जात असताना टिप्परने चिरडले. तेव्हा संतप्त नागरिकांनी टिप्पर पेटवून दिले व गावात वातावरण संतप्त वातावरण तयार झाले. प्रतिनिधी ज्योती सोमवंशी, लाडगाव.